असं इकडून घ्या. इकडून किंवा तिकडून मागून सगळं बसले पाहिजे. फोटो पण घ्या.
नमस्कार, जय मल्हार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज अहिल्यादेवींच्या प्रतिमेचं आपण पूजन केलेलं आहे आणि आमचे बंधू ॲडव्होकेट गोफणे सर आणि आमच्या वहिनी जानकर वहिनी, जानकर गोफणे वहिनी, हे सगळ्यांनी खूप चांगलं इनिशिएटिव्ह तुम्ही सगळे घेतले आणि माझे गुरु आत्ता तुमचे सगळ्यांचे पण मार्गदर्शक आहेत आमचे मधुकर टकले सर. आणि तुम्हाला सगळ्यांना कात्रजमध्ये भेटून मला खूप चांगलं वाटलं, कारण मी पुण्यातच राहते, पण धनगर समाजाचं संघटन तसं पुण्यामध्ये बघायला गेलं तर नाही आहे, विस्कळीत आहे. तर आमच्यासारखी मी ला कॉलेजला लातूरला माझं MITला शिक्षण झालेलं आहे, माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे. पण शिक्षण करत असताना मी या चळवळीमध्ये आले. माझे वडील प्रोफेसर आहेत सिनियर कॉलेजला आणि आई पण माझे म्हणजे सगळे घरी सुशिक्षित आहेत, पण मला चळवळीचा वारसा लहानपणापासूनच आहे. आता ही आता किती गेली, तुझं नाव काय? प्रचितीसारखं मी लहानपणापासून नाही का या अशा छोट्या छोट्या इव्हेंट्समध्ये माझे वडील सिनेट मेंबर होते औरंगाबाद विद्यापीठामध्ये. त्या विद्यापीठाच्या नामांतराच्या चळवळीपासून मी या चळवळीत आले. मग मला लक्षात आलं की धनगर समाजाचं संघटन करणं गरजेचं आहे. तर मी एक कॉलेजला असताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेडिको असोसिएशन आहे आपलं, तर त्याच्यामार्फत आम्ही धनगर समाजाचं डॉक्टरांचं संघटन केलेलं आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये. तसं संघटन पुण्यामध्ये पण आहे, पण आमचे काही कारणास्तव कार्यक्रम होत नाही आहे सध्या, पण परत एकदा त्याच्यावर पण बसूया. असं इंटेलेक्च्युअल लोकांनी, आता तुम्ही इथे याच्यामध्ये व्यावसायिक बऱ्या प्रमाणात आहात आणि आपल्याला सगळ्यांना एक टकले सरांचं मार्गदर्शन मिळते. टकले सरांचा वाढदिवस आता परवा झाल्यामुळे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते. हे असे सगळे इंटेलेक्च्युअल लोक जर एकत्र आले तर समाजाला फार अवघड नाही आहे दिशा देणं. समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण ज्याच्या त्याला आता स्वतःच्या जातीचा अभिमान असणं गरजेचं आहे. मी जरी राजकारणात असले, समाजकारणात असले, जातीची अस्मिता विसरता कामा नये किंवा काहीच नसले, हाऊसवाईफ आहे आता पण आपला समाज, अहिल्यादेवी काय म्हणतात, अहिल्यादेवींचे आपले धार्मिक विचार जे आहेत, प्रत्येकाला आपल्या धर्माचा, जातीचा अभिमान असला पाहिजे. भले तुम्ही काही नका करू, पण घरी मुलींना मुलांना संस्कार देण्यासाठी आधी आई वडिलांना माहीत पाहिजे की आपण कुठल्या जातीमध्ये जन्माला आलो. होळकर घराणे खूप शूर आहे. होळकरांचे आपण वारसदार आहे, म्हणजे आपण जगातल्या सर्वात श्रेष्ठ जातीमध्ये जन्माला आलेलो आहोत. आपण जरी मागासवर्गीय असलो पण क्षत्रिय आहोत आणि आपला वारसा हा लढण्याचा आहे, म्हणजे कधीही हार मानायचं नाही. रिझर्वेशन हे चालतच राहणार आहे. टकले सरांचं माझं ह्याच्यावर खूप वेळेस आम्ही विचारविनिमय करतो, त्यानुसार समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न करतो. असं नाही की मी OBC रिझर्वेशनचं काम करते म्हणजे ST सोडून दिला असा विषय नाही, पण जे आहे ताटातलं ते आधी वाचवायचं, नंतर पुढे जायचं. का? कारण आता सर जसे प्रोफेसर झाले, माझे वडील जसे प्रोफेसर झाले, मी डॉक्टर झाले, तुम्ही सगळे इंजिनियर झाला, हे NTचं रिझर्वेशन म्हणजे NT हा OBCचा पार्ट आहे. हे पण आपल्याला कसं छोट्या छोट्या बैठकींमधून सांगायचं आहे की आपल्याला हे जर गेलं समजा आता हे बोलायची गोष्ट नाही इथे, पण हे अभ्यास शिक्षणच महत्त्वाचं आहे. अहिल्यादेवींचं काय, अहिल्यादेवी शिकल्या त्यावेळेस त्या काळामध्ये 1700मध्ये एज्युकेशन अहिल्यादेवींनी घेतलं, त्या शिकल्या म्हणून आपल्या समाजाला दिशा मिळाली. पण आपल्या समाजाची दशा का झाली आहे? कारण अहिल्यादेवींनी शिकले हे तुम्हाला सांगितलंच नाही. अहिल्यादेवी ह्या स्त्री होत्या आणि त्यांनी शिक्षण घरामध्ये, मल्हारराव होळकरांच्या घरामध्ये सगळ्याच महिला शिकलेल्या होत्या. अहिल्यादेवी शिकल्या होत्या का नाही? गौतमीबाई सुद्धा त्यांच्या सासूबाई शिकलेल्या होत्या. परत त्यांच्या जेवढ्या पण कोणी महिला त्यांच्या घरात होत्या, प्रत्येकाकडे शस्त्र शास्त्र हे होतं. म्हणजे होळकर घराण्यामध्ये शिक्षणाला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे धनगरांनी शिक्षण हे पहिली कास धरायची, मग बाकीचे मुद्दे आले. मग आपल्या प्रत्येक बैठकीमध्ये प्रत्येकाचे काय काय विचार आहेत. आता हे दोघं कपल खूप हुशार आहेत, सगळेजण तुम्ही आहात, पण आपापले घर कुटुंब जोडण्यामागे आपल्याला शिक्षणच महत्त्वाचं आहे, त्याच्यानंतर आपल्या समाज महत्त्वाचा आहे, मग देश महत्त्वाचा आहे आणि आपली जात तर आपल्यासोबत असते. आपण डेव्हलप झालो, आपली कास्ट डेव्हलप होते. मी पुढे गेले, मी आमदार झाले तर धनगराचंच म्हणणार मला, म्हणणार ना, धनगराचंच म्हणणार, दुसरं काही लेबल लागणार आहे का? कुठेही गेलो तरी आपण आपली जात सोबत घेऊन जातो, पण स्वतःची डेव्हलपमेंट केलं तर जातीची डेव्हलपमेंट होते. आणि आता हे दुसरं धनगर अधिवेशन हे खूप महत्त्वाचं झालं आपलं, कारण त्याच्यात वाघमोडे सरांनी खूप वेळ दिला. वाघमोडे सरांकडे आपण गेलं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे, कारण त्यांचा अनुभव ते आणि गुंडे मॅडम कलेक्टर आहेत, त्यांच्याकडे बघून आपल्याला प्रेरणा मिळेल. आपण जरी एका याच्यामध्ये काम करत असलो पण शिक्षण आणि माणूस थोडेसे चार गोष्टी जास्त कळतात किंवा ते त्यांच्याकडे आपल्यासारखे दररोज 100 लोक जातात, ते त्यांचे विचार ऐकतात, समाजामध्ये काय बदल केला पाहिजे, मग ते आपल्याला सांगतात. हे अशा पद्धतीनं त्याचं आता जरी दुसरं अधिवेशन असलं, 10व्या अधिवेशनाला मी ताईंना म्हणलं की बघा त्याचं इतकं मोठं झाड झालेलं असेल की आपल्याला आवड म्हणजे तुमचं नाव महाराष्ट्राच्या काही देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊ शकतं, आपल्या सगळ्या पुण्याच्या टीमचं, म्हणजे त्यांचं एकट्याचं नाही, हे टकले सरांपासून सगळे ताई सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी श्रेय घेतले ना ते असंच. आणि आता हे त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे कात्रजमध्ये आपण हे सुरू केलंय. आता ह्याची बातमी महाराष्ट्रात मला वाटते चालली आहे बऱ्यापैकी, म्हणजे इतक्या छोट्या कार्यक्रमाची बातमी महाराष्ट्रात चालली. आणखी याला व्यापक स्वरूप भेटलं तर मग ते सगळीकडे जाणार. म्हणजे असे कार्यक्रम जे पुण्यात होतात ते प्रत्येक खेड्यापाडी होतील. म्हणजे जयंतीच करावी का असं नाही, तर जयंती तर आपला सण आहे, पण अहिल्यादेवी हा धार्मिक होत्या, पण त्यापेक्षा जास्त कसा विचारवंत होत्या, देशाला दिशा दिली होती. त्या पार्वतीचं रूप आहेत मी नेहमीच म्हणते. मी जरी सेक्युलर विचारांचे असले तरी शेवटी अहिल्यादेवींचा वारसा चालवणं आपली जबाबदारी आहे. म्हणून जबाबदारीने सांगते, अहिल्यादेवी खूप जास्त त्यांनी ते आत्मसात केलं होतं. जे शस्त्र आणि शास्त्राचं नॉलेज आहे, जसं हिंदू धर्माचं नॉलेज त्यांच्याकडे होतं, म्हणून त्यांना पार्वतीचं रूप मी म्हणत नाही, मध्य प्रदेशमध्ये सगळे म्हणतात. मध्य प्रदेश म्हणून धनगरांची मुली बघा फार वेगळ्या आहेत. त्यांचं राहणीमान, त्यांचे विचार, त्यांचं वागणं इतरांपेक्षा फार वेगळं आहे.
कारण आपण त्या त्या लाईनला घेऊन जातो. आपले जीन्स आहेत ना, त्या अहिल्यादेवीसारखे सायलेंट आणि आक्रमक, पण कधी वेळ पडली तर आक्रमक पण आहे. आपल्यावर जर वेळ आली तर आक्रमक होतो, इतर वेळेला आपण शांत असतो. पण आत्ता जर इंटेलेक्च्युअल धनगर समाजाचं जर शिक्षणाचं प्रमाण बघितलं टकले सर, तर मुलींचं प्रमाण खूप आहे धनगरांमध्ये. हा जो वारसा आहे ना, हा समाजामधला आपला तो गुण आहे की शांत बसून क्रांती करायचं. नक्कीच एक दिवस असा येईल, आज MPSCचं मेरिट धनगर समाजाचं एक नंबर आहे, मराठा समाजाच्या वर, ओपनच्या वर आहे, जनरल नंबर एक नंबरला, म्हणजे कुणब्यांपेक्षा वरती आहे. थोडक्यात जे कुणबी आले त्यांच्यापेक्षा आपण एक नंबरला आहे. म्हणजे कुणबी कोण आहे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे जनरलमध्ये तर आता सगळेच म्हणजे नाही का, त्यांच्या बरोबरीनं आपलं जर मेरिट असेल तर धनगर कुठे कमी आहे का? पण ह्या गोष्टींची, विचारांची जी पेरणी होते ना, अशाच छोट्या कार्यक्रमातून होते. ह्या छोटे कार्यक्रमच खूप मोठी दिशा समाजाला देतात. आणि तुम्ही सगळे इतक्या छान लेवलला बसलात, आलात. काय असतं, आता तुम्ही जरी म्हणलात की नाही, आपण एकदा गेलो, पुढच्या रविवारी नाही यायचं, नंतर बघू कधी तरी, असं नसतं. चार लोक जरी ओळखीचे झाले तरी आपला मी काय बोलते किंवा सर काय बोलले, त्याचा विचारांचा प्रभाव हा लॉंग टर्म असतो, एखाद्याचं आयुष्य बदलू शकतो. धनगर समाज किती पॉवरफुल आहे. आधी आपल्याला RSS सारखं माइंडवर काम करायचं, RSS सारख्या संघटनेसारखं आपल्याला सर संघटन करायचं आहे की आपल्याला आपल्या विचारांवर काम करायचं, की आपण आपले विचार कसे बदलले पाहिजे. आळस आपल्या समाजाचा शत्रू आहे, आळस झटकला पाहिजे. आळस कशासाठी आहे? कामात, अभ्यासात प्रचंड हुशार, सगळं प्रामाणिकपणा, आणि एकत्र येण्यात आळस आहे. घाबरतात अधिकारी, घाबरतात सगळे मोठे मोठे अधिकारी आहेत, ते घाबरतात नाव सांगायला. रिटायरमेंट नंतर कळतं, महात्मे सरांनी पण सांगितलं आपल्याला. आणि त्या दिवशीचं सर, दुसऱ्या दिवशी इतकं सुंदर झालं, पण त्याच्यात आपल्याला एक त्रुटी अशा राहिल्या की थोडंसं टाईम मॅनेजमेंट कमी पडलं आपलं. मॅनेजमेंट, महिलांचा सहभाग जास्त असताना की आपलं पहिलं टास्क आहे की महिलांना जास्त सहभागी करून, कारण महिलांकडे गेलं तर मग धनगर समाज, आता माळी समाजामध्ये बघा, रुपाली चाकणकर असतील, नंबर ऑफ महिला आहेत, ह्या नगरसेवक सगळ्या माळ्यांचे, त्यांच्याकडे का सुधारणा झाली? कारण त्यांच्यामध्ये महिलांना प्राधान्य दिलं जातं. ज्या घरामध्ये, आणि बाबासाहेब तेच म्हणतात, ज्या महिलांची प्रगती झाली तो समाज पुढे गेला. त्याला वेगळं लेबल लावायची गरज नाही की रिझर्वेशन पुढे गेला, कसं गेला, कसं गेला. हे मागासवर्गीय मागे का राहिले? कारण महिलांना संधी मिळत नाही. तर मंत्रिमंडळात सगळ्या महिला मंत्री ह्या मराठा समाजाच्या आणि एकच माळी समाजाची, बाकी कोण आहे का? हे आपल्या घरातून सुरुवात करायला पाहिजे की आपल्या मुलींना, ते राजकारणाचा विषय नाही आहे, शिक्षण, प्रशासन, व्यवसाय, त्यांना जे आवडते त्याच्यामध्ये महिलांना पुढे करा. तुम्ही त्यांच्यासोबत येताच की नाही? ते आलं तुम्ही घरी बसणार आहे का? असं आमच्या टकले सरांनी, माझ्या वडिलांनी, परत अजून भरपूर लोक आहेत, तुम्ही सगळे मला सोशल मीडियावर बघता, इतरांचं नाव आज घेऊ इच्छित नाही, पण आपल्याच लोकांनी सपोर्ट केला तर मी पुढे जाईल. मी पुढे गेले तर 100% आमच्या जानकरताई आहेत, हे आहेत, त्यांना सगळ्यांना घेऊन जाणार पुढे. कसं असतं, एक आपल्याला पडळकर साहेब पुढे गेले तर आपल्याला कुठे अडचण येते का?
राम शिंदे तिथे बसलेत म्हणून आपल्याला बळ मिळतं. ही जी खुर्ची आहे ना, हे खूप पॉवरफुल आहे. अहिल्यादेवींनी ती राजसत्ता हातात ठेवली. आपल्याला एकच आजच्या ह्याच्यातून शिकून जायचं की आपल्याला शिक्षण आणि राजसत्ता ही काबीज करण्यासाठी छोट्यातून मोठं रोपटं करायचं. आणि इतकं सुंदर आयोजन तुम्ही आज केलं. भरपूर विषयांवर बोलण्यासारखे आहे, पण एकदाच नको, हळूहळू आपण बोलू. आणि इतकं आपल्याकडे चांगलं होणार आहे की आपलं पुण्यामध्ये धनगर समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे. जसा माळी समाज मोठ्या प्रमाणात आहे, तसं धनगर खूप आहे. पिंपरी चिंचवडला जास्त आहे, हडपसरला खूप आहे, इकडे पण असतीलच असं वाटते मला. आणि आता आपण सगळेजण, मला असं वाटतं की एक मार्गदर्शक निवडावा, टकले सरांना आपलं मार्गदर्शक करून आपण त्यांच्या पुण्यामध्ये जेवढे पण पुणे जिल्हा, पहिलं पुणे शहर आणि मग पिंपरी चिंचवड शहर मिक्स करून असं आपण, सर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने मीडिया हँडल करता. गोफणे सरांचं कौतुक असं आहे की समाजाचं काम सगळेच करतात, पण श्रेयवादासाठी नाही लढत. श्रेयवादासाठी लढलो आपण संपलो. माझा स्वतःचा अनुभव सांगते, म्हणजे सगळ्यांचंच, जे पण राजकारणात काम करतात, समाजकारणात काम करतात, ते पुढे का नाही आले, काही कालांतराने मागे का पडले? लोभ आपल्याला नसावा की काही करता निस्वार्थी करा. तर तसं ते आहेत, ते पुढे करू शकतात. तुमची टीम खूप छान आहे, जानकर सर आहेत, अतिशय म्हणजे सोनटके सर आहेत. मला बऱ्याच लोकांचे म्हणजे फोनवर संपर्क झालेला आहे. मी पहिल्यांदा आल्यामुळे मला अतिशय छान वाटलं. पुण्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे. तुम्ही जे पुण्यामध्ये पायांना टाकाल ती संस्कृती महाराष्ट्रात चालेल. आपण एक पॅटर्न सेट करतो, जसं लातूर पॅटर्न आमचा आहे. लातूर पॅटर्न जसं आहे, आता हे तुम्ही सुरू केलं तर लातूर, बीड, परभणी, नांदेड, मराठवाड्याचं का नाव घेते? मराठवाडा समाजाच्या बाबतीमध्ये खूप जागरूक आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये समाज जरी शिकलेला किंवा व्यावसायिक किंवा पैशाने मोठा असला, मराठवाड्यामध्ये आमची जातीची अस्मिता आहे. आम्ही पहिले जात म्हणून रिफ्लेक्ट करतो. डॉक्टर स्नेहाच्या आधी धनगर OBC हा नाव लावलं जातं. हे आम्हाला, मला काहीच वाईट वाटत नाही, मला अभिमान वाटतो त्याचा, कारण मला तर अहिल्यादेवींचा वारसा आहे, साधा सुद्धा वारसा नाही. अभिमानानं हे सांगते, अहिल्यादेवींचा वारसा. पण सगळे चालू आहे आणि सगळ्यांचं खूप खूप कौतुक. महिलांची संख्या, आमच्या जानकर मॅडम आहेत, संख्या वाढवूया. धन्यवाद.